नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पैलवान मधुकर कांबळे यांना राज्यस्तरीय कुस्तीभूषण पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. त्यांचे संपूर्ण ग्रामस्थातून अभिनंदन करण्यात आले. पैलवान मधुकर सावजी कांबळे हे सुरुवातीपासूनच कुस्ती शौकीन म्हणून एक त्यांची वेगळी ओळख आहे. नेवरी गावच नव्हे तर आसपासच्या सर्व पंचक्रोशीतील गावातील यात्रेच्या आखाड्यामध्ये पैलवान कांबळे हे नवीन कुस्तीपटूंना धडे देताना दिसत असतात. कुस्तीविषयी असणारे प्रेम, दरारा, चिकाटी, जिद्द याच्या जोरावर एशियन क्रीडा आरोग्य नर्सरी प्रकल्प यांच्या हस्ते राज्यस्तरीय कुस्तीभूषण पुरस्कार पैलवान कांबळे यांना देण्यात आला. नेवरी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवल्याने ग्रामस्थांच्या वतीने पैलवान मधुकर कांबळे यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. सोशल मीडियावर त्यांना सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.